नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता हा तेजस या मानसीसमोर हात जोडतो आणि बोलतो की मिस लकीजाम, मला माफ करा, तुम्ही स्वतःला कशामध्ये ढकलवलंय तेच मला काही समजेना, असे पण आता तेजस या मानसीला बोलतो. तर संपदा जवळच उभी असते. नंतर आता मानसी ही तेजसला बोलते की प्लीज तुम्ही असे हात जोडू नका, इथून पुढे आता मी तर तुमच्याशी लग्न केलेलं आहे, इथून पुढे आपल्यावर जी काही वाईट आणि चांगली परिस्थिती येणार आहे त्याला आपल्याला दोघांनी मिळून तोंड द्यायचं आहे, असे पण ही मानसी तेजसच्या हात आपल्या हातात घेऊन सांगते. त्यानंतर तेजस मानसीला सांगतो की अहो मानसी, मलाच माझ्या घरामध्ये राहण्यासाठी जागा नाही आहे आणि तुमचं काय, असे जेव्हा तेजस या मानसीला बोलतो ना त्यावेळी संपदा लगेच असं बोलते की अहो तुम्हाला जरी घरामध्ये जागा नसली ना तरी ह्या आईच्या हृदयामध्ये तुम्हाला मी कायमची जागा दिलेली आहे आणि तुम्ही तर मला आई मानता ना, मग आईला असं परकेपणाने बोलता का, असे पण ही संपदा या तेजसला बोलते. त्यावर तेजस संपदाकडे बघतो. त्यानंतर संपदा ही आपल्या डोळ्यामधील पाणी पुसते आणि ह्या तेजस व मानसीला बोलते की चला आतमध्ये, आपलं घर आहे. त्यावर आता हा तेजस बोलतो की नाही आई, मला तुमच्या घरामध्ये नाही येता येणार, तुम्ही मला माफ करा, असे पण तेजस या संपदाला सांगतो. त्यानंतर आता ही मानसी या तेजसला बोलते की अहो आता जे काही तुम्ही माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलेलं आहे त्या मंगळसूत्रामुळे आपले नातं जोडण्यात गेलेलं आहे आणि मी आता माझ्या वडिलांच्या म्हणजे आईच्या घरामध्ये कशी जाऊ सांगा ना मला तुम्ही, असे पण मानसी या तेजसला बोलते. त्यानंतर मानसी ही आपल्या आईला बोलते की आई, मी नाही घरी येऊ शकत, आता हेच घर माझं झालेलं आहे, त्यामुळे मी इथेच यांच्यासोबत थांबणार असल्याचे ही संपदाला ही मानसी सांगते. त्यावर आता संपदा खूप रडू रडू आता आपल्या घरामध्ये निघून जाते. त्यानंतर निधीसुद्धा आपल्या आईच्या पाठीमागे जाते. इकडे आता हा तेजस जवळ असलेल्या बेडवरती जाऊन बसतो. दुसरीकडे आता ही मानसीसुद्धा या तेजसच्या जवळ जाऊन उभी राहते. आता तेजस टेन्शनमध्ये येतो. पुढे असं बघायला मिळतं की आता ही सुनंदा या घरातील असणाऱ्या देवासमोर हात जोडते आणि बोलते की देवा, मानसी आणि तेजस दोघे खूप गुणी मुले आहेत, परंतु दोघांच्या आयुष्यामध्ये मला वाटत होतं की योग्य जोडीदार मिळावेत, परंतु दोघांनी एकमेकांची निवड केली, त्यामुळे दोघांच्या आयुष्याचं भलं कर, असे सुनंदा देवासमोर प्रार्थना करते. नंतर सुनंदा ही देवासमोर बोलते की देवा, त्यांचं जरी एकमेकांवर दोघांचं प्रेम होतं, परंतु त्यांनी अगोदर हे सत्य सांगायला मला हवं होतं. मला जर त्यांनी हे सत्य अगोदर सांगितलं असतं तर मी खूप खुश झाली असते, असे पण ही सुनंदा देवासमोर बोलते. त्यानंतर सुनंदा बोलते की देवा, आता त्यांच्यावर येणारे कुठलेही संकट असो ते तूच त्यांना सावरण्यामध्ये यश दे आणि तूच त्यांना ताकद दे, असे पण ही सुनंदा आता देवासमोर प्रार्थना करते. इकडे असं बघायला मिळतं की आता संपतरावांच्या फोटोपुढे मानसी ही हात जोडून उभी असते. आता ह्या मानसीच्या पाठीमागे तेजससुद्धा उभा असतो. मानसी ह्या संपतरावांना सांगते की बाबा, आज मी तुमचं स्वप्न पूर्ण केलंय. त्यानंतर तेजस या मानसीला बोलतो की तुमच्या बाबांच्या लग्नानंतरच्या काय इच्छा होत्या त्या काही मला माहीत नाहीये. त्यानंतर तेजस या मानसीला बोलतो की हे जे काही आपलं नातं आहे ते तात्पुरतं आहे आणि ह्या लग्नाच्या बंधनामध्ये तुम्हाला मी जे अडकवलं आहे ते मी तुम्हाला लवकरच मोकळं करेल, असे पण तेजस जेव्हा या मानसीला सांगतो तेव्हा मानसी ही तेजसच्या तोंडाला हात लावते.
मानसी बोलते की नाही हो, आता तर आपण लग्नबंधनामध्ये अडकलेलो आहे, इथून पुढे पण आपण थोडं माझं आणि थोडं तुझं असं सर्व काही आपल्यासमोर आव्हान ठेवून आता हे पुढील सर्व काही मार्ग मोकळे करायचे आहे, असे पण ही मानसी या तेजसला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता तेजस व मानसी दोघे या संपतरावांच्या फोटोसमोर हात जोडून उभे असतात. इकडे आता ही गायत्री ऑफिसमध्ये बसलेली असते. गायत्री लगेच या रजनीला म्हणजे रणजितच्या आईला कॉल करते. त्यावर आता इकडे ही गायत्री ह्या रजनीला नमस्कार मॅडम असं बोलते आणि बोलते की काय हो, तुमच्या मुलाचं लग्न त्या मानसी सनशी नाही जमलं ना. त्यानंतर आता इकडे ही रणजितची आई खूप भडकते आणि बोलते की तुम्ही काही जखमेवर मीठ चोळायला हा फोन केला का, असे पण ही रणजितची आई या गायत्रीला असं बोलते. गायत्री बोलते की तुम्ही सकाळी आमच्या घरी आल्या नव्हत्या का, ती बोलते मी, आणि काय गरज होती तुम्हाला त्या दिवट्यावर विश्वास ठेवायची, तुम्ही जर त्याच वेळेस त्याचं तोंड ठेचलं असतं तर तुमच्यावर ही आज वेळ आलीच नसती, असे पण ही गायत्री या रजनीला सांगते. आता ह्या रजनीला आपण ह्या मानसीच्या मामीला पैसे कशा प्रकारे दिले होते हे सर्व क्षण डोळ्यासमोर येतात. त्यानंतर गायत्री ह्या रजनीला बोलते की इथून पुढे तुमचा आज जो काही अपमान झालेला आहे ना तो अपमान तुम्हाला सुद्धा करता येईल याची संधी मी तुम्हाला नक्कीच देईल, असे पण ही गायत्री रजनीला बोलते आणि फोन ठेवते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा रणजित घरामध्ये असतो. रणजित आपल्या हातामध्ये एक पेपर घेतो आणि तो पेपर जाळत असतो. तेवढ्यामध्ये ही रजनी तिथे येते. रजनी हे सर्व काही बघते. रजनी ह्या रणजितला विचारते की अरे तू काय करायला निघालास, तो पेपर कशाला पेटवलास, असे म्हणत ही रजनी त्या रणजितच्या हातातील पेटलेला पेपर जोरात फेकते. त्यावर आता इकडे रणजित खूप भडकतो. रणजित बोलतो की मला त्या तेजसने फसवलंय, मला त्याने लग्नाचे सर्व काही स्वप्न दाखवले आणि स्वतः लग्न करून बसला, त्याने मला खूप मोठी फसवणूक केली आहे, असे पण आता हा रणजित आपल्या मनाशी बोलतो आणि खूप भडकतो. दुसरीकडे आता ही रणजितची आई रणजितला बोलते की अरे तू स्वतःला का त्रास करून घेतो, असा स्वतःला कधीच त्रास करून द्यायचा नसतो, त्यांना आपण त्रास द्यायचा असतो, असे पण आता ही रणजितची आई या रणजितला बोलते. त्यानंतर मित्रांनो आता इकडे तेजस व मानसी दोघे घराच्या बाहेर बसलेले असतात. तेवढ्यामध्ये तेजस हा घरामध्ये हळूच डोकावून बघत असतो. त्यानंतर आता तेजस या मानसीला बोलतो की मिस लकी जाम, तुम्ही माझं का ऐकत नाहीये, अहो ह्या गोष्टी एवढ्या सोप्या नसतात, त्यामुळे तुम्ही प्लीज घरात जा ना, असे पण आता तेजस या मानसीला बोलतो. त्यावर मानसी बोलते की हे बघा राष्ट्रहित, मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. त्यानंतर आता इकडे मानसी बोलते की अहो तुम्हाला इतक्या दिवसापासून ही शिक्षा देत आहे आणि ती शिक्षा तुम्ही एकटीच भोगताय, इथून पुढे मी ही शिक्षा तुमच्याबरोबर भोगणार आहे, असे पण ही मानसी या तेजसला बोलते. त्यानंतर आता तेजस बोलतो की तुम्ही का तुमचा हट्टपणा सोडत नाहीये, तर मानसी बोलते की अहो हा हट्टपणा नाहीये, आता तुम्ही माझ्या गळ्यामध्ये जे मंगळसूत्र घातलेलं आहे त्यामुळे माझ्यावरती एक जबाबदारी पडलेली आहे आणि इथून पुढे तुम्ही जिथे तिथे मी, असे पण ही मानसी स्पष्टपणे या तेजसला सांगते.
त्यानंतर मानसी या तेजसला सांगते की तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, मी तुमच्याबरोबरच आहे, प्रत्येक वेळेस मी तुम्हाला साथ देणार आहे असे मानसी तेजसला सांगते. तेवढ्यामध्ये आता सूरज बाहेर येतो. सूरज लगेच तेजसकडे बघतो. त्यानंतर आता हा तेजस आपल्या भावाला विचारतो की दादा मला सांग ना, तात्या व आई शांत झालेत का, त्यांचा राग कमी झाला का, घरामध्ये नेमकं काय वातावरण चालू आहे असे जेव्हा हा तेजस या सूरजला विचारतो ना, त्यावर सूरज बोलतो की तू नेमकं कोण आहेस, बाजूला हो माझ्यासमोरून असे पण आता सूरज या तेजसला ढकलत बोलतो. इकडे सूरज बोलतो की अरे तू एवढे नाटके कशासाठी करतोस, तुला काय फरक पडणार आहे की तात्या जेवले की नाही आणि आई जेवली की नाही, तू त्यांचा कधी विचार केलास का, त्यांना एवढा त्रास कुणामुळे होतोय याचा विचार तू कधी केलाच नाही आणि आता कशाला त्यांची काळजी करतो असे पण सूरज आपल्या भावाला बोलतो. त्यावेळेस आता ही मानसी या सूरजला बोलते की अहो दादा प्लीज थोडंसं ऐकून घ्या ना. आता हा सूरज बोलतो की तू काय माझी वहिनी नाही दादा म्हणायला, आपलं जे काही भाडेकरूचं नातं आहे ना त्याच नात्याशी संबंधित तू बोल असे पण आता सूरज या मानसीला बोलतो. त्यानंतर आता सूरज या मानसीला बोलतो की माझा तुमच्यावर राग नाही आहे, ह्या माझ्या भावावर राग आहे असे पण आता हा सूरज या मानसीला सांगतो. त्यानंतर आता ही मानसी या सूरजला सांगते की अहो मला यांच्याशी लग्न करायचं नव्हतं, परंतु माझ्या बाबांची शेवटची इच्छा अशी होती की मी यांच्याशी लग्न करावं आणि मी फक्त तेवढीच इच्छा माझी पूर्ण केली असेही मानसी या सूरजला सांगते. इकडे आता असं बघायला मिळतं की गायत्री ही सर्वांना जेवण करण्यासाठी बोलावते आणि आबाला बोलते की आबा चल जेवायला, तर आबा बोलते की नाही जेवायचं मला. आता दिनेश पण बोलतो की गायत्री माझी पण जेवण करण्याची इच्छा नाही आहे. त्यावर गायत्री सर्वांना बोलते की नेमकं तुमची जेवणाची इच्छा कुणामुळे मेली हेच मला काही समजत नाही आहे. तेवढ्यामध्ये विनोद बोलतो की हा प्रभूंचा जो शेवटचा धाकटा मिनमिनता दिवा आहे ना त्याच्यामुळे सर्वांना हा त्रास होतोय असे पण विनोदाचा सर्वांसमोर बोलतोय. त्यावर गायत्री बोलते की तुम्ही त्याचा विचारच करू नका अजिबात. त्यानंतर आता ही गायत्री या दिनेशला आणि या सर्वांना सांगते की तेजसने जो काही तुमचा विश्वासघात केलेला आहे तसं तर मी करत नाही आहे, मी असं तुमच्या पाठीमध्ये कधी खंजीर खुपसत नाही आहे असेही गायत्री सर्वांना बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की संपदा ही तेजस आणि मानसीसाठी जेवणाचे ताट आपल्या हातात घेऊन येते आणि या मानसीच्या हातामध्ये ताट देते. त्यानंतर संपदा ही आता ह्या तेजसला बोलते की चला जेवून घ्या. त्यावर आता तेजस या संपदासमोर हात जोडतो आणि बोलतो की नाही मला भूक नाही आहे. त्यानंतर आता ही मानसी आपल्या आईला बोलते की जोपर्यंत तेजस एक अन्नाचा कण खाणार नाही तोपर्यंत मी पण काहीच खाणार नाही असे मानसी स्पष्टपणे आपल्या आईला बोलते. त्यावर आता ही मानसी तेजसला बोलते की अहो प्लीज तुम्ही जेवा ना, तर तेजस बोलतो की नाही मला नाही जेवायचं. संपदा ही आपल्या तेजसला बोलते की अहो माझ्या मुलीने तुमची निवड केलेली आहे आणि ती पण अगदी मनापासून, आणि मी पण तिची आई म्हणून तिचा हात तुमच्या हातात दिलेला आहे, मग तुम्ही का तिला त्रास देताय असे पण आता संपदा ही या तेजसला बोलते. त्यानंतर संपदा ही तेजसला बोलते की अहो एक ना एक दिवस तुमची ही जी काही दुरावलेली नाती आहेत ना ती कधी एकत्र होतील, तुमचा बघा तुम्हाला माझा शब्द त्यावेळेस आठवेल असे पण ही संपदा या तेजसला बोलते. मानसी सर्व आईचं बोलणं ऐकते. त्यानंतर संपदा ही बोलते की चला तुम्ही पटकन जेवण करून घ्या, तुम्ही प्लीज माझं ऐका असे पण ही संपदा आता या तेजसला खूप काही रिक्वेस्ट करत असते.
दुसरीकडे आता ही गायत्री घरातील सर्वांना सांगते की मला तर जेवायची इच्छाच राहिलेली नाही आहे, कारण एवढा त्या तेजसने मला मनस्ताप टेन्शन दिले. त्यानंतर गायत्री बोलते की मी तर उपाशी राहू शकणार नाही आहे, मी त्याला एक वेळेस उपाशी ठेवीन परंतु मी जेवणार, असे पण ही गायत्री सर्वांना समोर सांगते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.